नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत मल्टी सर्व्हिसमध्ये आपले स्वागत करत आहे. तर मित्रांनो, भारत सरकार शिष्यवृत्तीवरती आपण पार्ट वनमध्ये लॉग इन कसे करा रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे ते बघितलेलं आहे. पार्ट टूमध्ये आपण फॉर्म फिलअपचं बघणार आहोत, म्हणजे फॉर्म कसा पूर्णपणे भरायचा आहे ते बघणार आहोत. तर चला मित्रांनो, तुम्हाला पार्ट वनमध्ये साईटविषयी माहिती सांगितली तरी पण परत एकदा या साईटविषयी मी माहिती सांगतो मी. Maha D B T dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर गेल्याच्या नंतर आपल्या डायरेक्ट लॉग इन पेजवर जायचं आहे. लॉग इन पेजवर गेल्याच्या नंतर इथं अकॅडमिक इयर विचारेल. अकॅडमिक इयर विचारल्याच्या नंतर आपलं जे अकॅडमिक इयर असेल, म्हणजे शैक्षणिक वर्ष जे असेल ते टाकून घ्यायचं आहे आपल्याला. समजा माझं चोवीस पंचवीस असेल किंवा तेवीस चोवीस असेल, ते तुमच्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. सध्या चोवीस पंचवीस मी घेतो आहे. चोवीस पंचवीस घेतल्याच्या नंतर मी सबमिट केलेलं आहे. सबमिट केल्याच्या नंतर आपल्याला प्रोफाईलमध्ये आधार बँक आधार बँक लिंक स्टेटस चेक करायचं आहे. ते झाल्याच्या नंतर प्रोफाईलवर जायचं आहे आपल्याला. प्रोफाईलवर गेल्याच्या नंतर एक पॉपअप विंडो अशी ओपन होईल. याला ओके करून पुढे जायचं आहे आपल्याला. ते झाल्याच्या नंतर इथं पर्सनल प्रथमतः पर्सन पर्सनल डिटेल विचारले ते येईल आपल्याला. पर्सनल डिटेलमध्ये आधार नंबर टाकायचा आहे, ऑटोमॅटिक येणार आहे. मोबाईल नंबर टाकायचा आहे. डेट ऑफ बर्थ पण जशी आधारप्रमाणे तशी येणार आहे. त्यानंतर आपल्या टी सीप्रमाणे किंवा दहावीच्या मार्कनुसार आपल्याला नाव टाकायचं आहे. पूर्ण व्यवस्थितशीर, गडबड करायची नाही. एकदा गडबड केल्याच्या नंतर कुठल्याही याच्यामध्ये बदल होऊ शकत नाही. ॲप्लिकेशन नावमध्ये पूर्णपणे नाव टाकून घ्यायचं आहे. आडनाव, नाव, वडिलाचं नाव, मोबाईल नंबर टाकायचा आहे पॅरेंटचा. तुम्ही मॅरिड आहे का अनमॅरिड आहे ते करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं रिलिजन डिटेल, म्हणजे तुम्ही कोणत्या जातीचे ते जात टाकायची आहे, धर्म टाकायचा आहे. कास्ट कॅटेगरीमध्ये कास्ट टाकायची आहे जी असेल ती. इथे कास्ट सर्टिफिकेट, तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे का? येस म्हणायचं आहे. कास्ट सर्टिफिकेटचा नंबर टाकायचा आहे. जे इश इश्युइंग डिस्ट्रिक्ट आहे, म्हणजे जो ज्या जिल्ह्यातून तुमची कास्ट निघलेलं आहे तो जिल्हा टाकायचा आहे. विद्यार्थ्याचं नाव टाकायचं आहे पूर्ण, म्हणजे ॲप्लिकेंट म्हणजे अर्जदाराचं पूर्ण नाव टाकायचं आहे. सब डिव्हिजन ऑफिसमधून म्हणजे एस डी ओमधून आपलं कास्ट निघलेलं आहे. कास्ट हे जे सर्टिफिकेट असेल ते स्कॅन करून घ्यायचं आहे पहिलं. स्कॅन करून झाल्याच्यानंतर डायरेक्ट अपलोड करता येईल आपल्याला. त्याच्यानंतर इश्युइंग डेट टाकायची, म्हणजे ज्या जी जी जारी झालेलं आहे त्याची तारीख टाकायची आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला उत्पन्न विचारलं जाईल, आपलं वार्षिक उत्पन्न किती आहे ते. उत्पन्न टाकल्याच्या नंतर do have income certificate, म्हणजे तुमच्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र आहे का? येस म्हणायचं आहे. येस म्हणल्याच्या नंतर इन्कम सर्टिफिकेट जो नंबर असेल उत्पन्न प्रमाणपत्राचा तो नंबर व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. याच्यामध्ये गडबड करायची नाही. इश्युइंग अथॉरिटी म्हणजे कुठून मिळाले तुम्हाला, तहसील तहसीलदार इथं करायचं आहे. इन्कम सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. त्याची जी तारीख आहे ती तारीख टाकायची आहे, व्यवस्थित टाकून घ्यायची. डोमिसाईल सर्टिफिकेट पण सेम.
सेम प्रोसिजर आहे. सर्टिफिकेट नंबर टाकायचा आहे, पूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे. इश्युइंग अथॉरिटी चेक करून घ्यायची, इश्युइंग डेट टाकायची ज्या दिवशी जाहीर झालं त्या दिवशी. इथे पर्सनल इलिजिबिलिटी डिटेल विचारेल, जे तुम्ही सॅलरी धारक आहे का नाही, येस असेल तर येस म्हणायचं, नो असेल तर नो म्हणायचं आहे. तुम्ही दिव्यांग आहात की नाही ते विचारलेलं आहे, येस असेल तर येस, नो असेल तर नो म्हणायचं आहे. याने तरी तुमचं जनधन अकाउंट आहे का, लिमिट आहे का विड्रॉलला, येस असेल तर येस करायचं, नो असेल तर नो करायचं आहे. त्यानंतर बँकेच्या डिटेलमध्ये तुमचं बँकेचा अकाउंट नंबर व्यवस्थित भरून घ्यायचा आहे, I F C code भरायचा आहे. इथं ब्रांच नेम ऑटोमॅटिक येणार आहे आणि सेव्ह करायचं आहे. सेव्ह करून नेक्स्ट बटनवर क्लिक करायचं आहे. व्यवस्थित भरायचं आहे, चेक करून घ्यायचं आहे, गडबड करायची नाही. सेकंड दुसऱ्या पर्यायामध्ये ॲड्रेस डिटेल येईल. ॲड्रेस डिटेलमध्ये सर्व जे आधारप्रमाणे जी डिटेल दिलेली आहे आपल्याला ती डिटेल व्यवस्थित चेक करून घ्यायची. आपली डिटेल आहे का काय आहे, विलेजचं नाव येईल ते टाकून घ्यायचं आहे. Correspondent address same as format, म्हणजे जे आधार कार्डवर भरलं जे ॲड्रेस आहे तोच खाली आहे का ते व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे. चेक करून झाल्याच्यानंतर सेव्ह करून घ्यायचं आहे. त्यानंतर अदर इन्फॉर्मेशन म्हणजे पाल पालकाचं डिटेल विचारले की तुमचे पालक जिवंत आहे की मयत आहे, धन त्यांचा व्यवसाय काय आहे, लेबर असेल तर लेबर करायचं आहे, जे असेल ते करायचं आहे. आईचं करायचं आहे तर आईचं सेम तसंच करायचं आहे, लेबर. त्यानंतर करंट कोर्स विचारण्यात येईल आपल्याला, म्हणजे चालू तुमचं जे शैक्षणिक कोर्स आहे ते विचारले जाईल. आता सध्या मी हे पॉलिटेक्निकच्या मुलाखतचं भरत आहे, त्यामुळे इथं विचारलेलं आहे इन्स्टिट्यूट डेट, म्हणजे तुमचं जे शिकत आहे ते राज्य विचारतं आहे, जिल्हा विचारतो आहे, तालुका विचारतो आहे, क्वालिफिकेशन काय आहे, त्याचा डिप्लोमा कोर्स असल्यामुळे डिप्लोमा कोर्स केलेला आहे. क्वालिफिकेशन लेवल घ्यायची आहे, आता डिप्लोमा कोर्स असल्यामुळे डिप्लोमा कोर्स घेतो आहे मी. स्ट्रीम निवडायची आहे, म्हणजे शाखा निवडायची, इंजिनिअरिंग इंजिनिअरिंग शाखा, इथे इंजिनिअरिंग शाखा घेतलेली आहे. कॉलेजचं नाव विचारायचं आहे, कॉलेजचं नाव टाकायचं आहे, कोर्स नेम टाकायचं आहे, म्हणजे कोर्सचं नाव टाकले टाकायचं आहे. ॲडमिशन टाईप टाकायचं आहे, म्हणजे गव्हर्मेंट आहे का कॅप थ्रू कोटा आहे. सी ई टीचे जे पर्सेंटेज असेल ते पर्सेंटेज टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इयर ऑफ स्टडी टाकायचं आहे, म्हणजे तुमचं जे वर्ष आहे शैक्षणिक वर्ष ते टाकायचं आहे. क्वालिफिकेशन विचारले जाईल, म्हणजेच तुमची दहावी बारावीचे शिक्षण विचारलं जाईल. तर हे इंजिनिअरिंग पॉलिटेक्निकचा विद्यार्थी असल्यामुळे इथं दहावीचं येईल फक्त. क्वालिफिकेशन लेवल घ्यायची आहे.
क्वालिफिकेशन घ्यायचं, स्ट्रीम घ्यायची, कंप्लीट करायचं आहे. इन्स्टिट्यूट स्टेट विचारतील, स्टेट टाकायचं आहे, डिस्ट्रिक्ट टाकायचं आहे, तालुका टाकायचा आहे, शाळेचं नाव टाकायचं आहे, कोर्स टाईप टाकायचं आहे, जे युनिव्हर्सिटी असेल किंवा जे मंडळ असेल परीक्षा ते टाकायचं आहे, मोड टाकायचं, रेग्युलर आहे का कसं आहे, ॲडमिशनचं वर्ष टाकायचं आहे, पासिंगचं वर्ष टाकायचं आहे, रिझल्ट टाकायचं आहे, पास आहे काही तिकीट आहे, पर्सेंटेज टाकून घ्यायचं आहे, अटेम्प्ट टाकायचा आहे, प्रथम आहे का दुसरा अटेम्प्ट आहे, आणि अपलोड मार्कशीट करायची आहे. किंवा एखादा गॅप आहे की नाही तो येस असेल तर करायचं, नो असेल तर नो करायचं आहे. ते क्लिक पूर्ण झाल्याच्यानंतर चेक करून घ्यायचं आहे व्यवस्थित. हॉस्टेल डिटेलमध्ये हॉस्टेलर आहे का डे स्कॉलर आहे, म्हणजे हॉस्टेल म्हणजे हॉस्टेलमध्ये राहणारा आणि डे स्कॉलर म्हणजे रेग्युलर कॉलेज करणार आहे, ते चेक टाकून घ्यायचं. शिष्यवृत्ती ऑल स्कीममध्ये क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर असा डिटेल येईल. आपली जी शिष्यवृत्ती लागू आहे त्या शिष्यवृत्ती चेक करायची प्रथमतः. आता हा विद्यार्थी एस सी असल्यामुळं मी Social Justice and Special Assistance Department ही शिष्यवृत्ती घेतलेली आहे. सामाजिक न्याय विभागाची Government of India Post Matric Scholarship, जे भारत सरकार पोस्ट मॅट्रिक दहावी झाल्याच्या नंतरची Scholarship घेतलेली आहे मी. अशी डिटेल येईल, त्याला अप्लाय करायचं आहे. अप्लाय केल्याच्यानंतर हे विद्यार्थ्यांना ऑलरेडी अप्लाय केलेली आहे, त्याच्यामुळे तिथं तसंच दाखवेल. अप्लाय केल्याच्यानंतर अप्लाय करायचं आहे. आपली जी टी सी असेल ती टी सी अपलोड करायची आहे. अपलोड केल्याच्या सबमिट सबमिट करून घ्यायचं आहे. सबमिट केल्याच्यानंतर माय अप्लाय स्कीमवर यायचं आहे. माय अप्लाय स्कीमवर आपल्याला अप्रूव्ह ॲप्लिकेशनमध्ये दिसेल. फॉर्म ओपन करायचा आहे. ॲप्लिकेशन I D इथं सर्व जनरेट होत असतं. हे सर्व चेक करून घ्यायचं आहे व्यवस्थितशीर. सर्व जी डिटेल असेल विद्यार्थ्याची सर्व डिटेल चेक करून घ्यायची आहे. त्याचं नाव, पूर्ण नाव, mobile number, mail I D, permanent address, domicile certificate detail, income certificate detail, caste certificate detail, दहावी दहावीची डिटेल जी असेल ती दहावी बारावी जे शिकत असेल त्याची डिटेल हे सर्व चेक करून घ्यायची. बघू शकता अडीच हजार रुपये शिष्यवृत्ती याला मंजूर आहे विद्यार्थ्याला. सर्व चेक करायचं आहे आणि ह्या फॉर्मची एक प्रिंट विद्यार्थ्याला द्यायची आहे. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या अनिकेत मल्टी सर्व्हिसेस या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.